फेसबुक फ्रेंड ते जावई बापू नात्यातील गूढ उकल आणि आनंद. अहमदाबाद येथे राहणारा मी आणि श्रीकांत हेकडे, संभाजीनगर, महाराष्ट्र येथील रहिवासी, हे केवळ फेसबुक फ्रेंड म्हणून एकमेकांशी जोडलो गेलो होतो. फेसबुकच्या आभासी जगात आमची मैत्री अनेक वर्षांची असली तरी आम्ही प्रत्यक्षात कधीही भेटलो नव्हतो. त्यामुळे आम्ही दोघेही एकमेकांसाठी केवळ एक प्रोफाईल आणि डिजिटल ओळख होतो. या गूढ मैत्रीत एक अनपेक्षित आणि गोड रहस्य दडलेले होते, जे नुकतेच उघड झाले. आभासी मैत्रीचे वास्तव, दडलेले गूढ. माझ्या आणि श्रीकांत यांच्या नात्याची सुरुवात फेसबुकने केली असली तरी त्यात एक मोठे अंतर होते. केवळ आभासी ओळख. आम्हा दोघांमध्ये केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून औपचारिक संवाद होता. प्रत्यक्ष जीवनातील नात्याची उब किंवा ओळख नव्हती. अनपेक्षित योगायोग. माझ्या मनात नेहमीच एक विचार असायचा की अनेक फेसबुक मित्रांपैकी काही जण आपल्या प्रत्यक्ष जीवनात किती महत्त्वाचे असतील. माझ्या बाबतीत हे गूढ अत्यंत सुखद आश्चर्याने भरलेले होते, कारण श्रीकांत हेकडे हे माझ्या कुटुंबातील अत्यंत जवळचे सदस्य आहेत याची कल्पना मला नव्हती. मी अहमदाबादमध्ये राहत असताना श्रीकांत हेकडे संभाजीनगरचे असूनही आमच्यात असलेल्या या दैवी नात्याच्या धाग्यामुळे आम्ही फेसबुकवर जोडले गेलो होतो. दोन. भेटीने उलगडलेला नात्याचा धागा. हा योगायोग अचानक माझ्या पुतण्या विनोदच्या मेसेजने प्रत्यक्षात आला. दीदी आणि दाजी, म्हणजेच श्रीकांत हेकडे आणि माझी पुतणी, अहमदाबादला फिरायला आले आहेत आणि त्यांना तुम्हाला भेटायचे आहे, या मेसेजने भेटीचा योग जुळला. ठरल्याप्रमाणे जेव्हा ते मला भेटायला आले तेव्हा जे सत्य समोर आले त्याने मी अचंबित झालो. सत्य समोर आले. माझे फेसबुक फ्रेंड असलेले श्रीकांत हेकडे हे दुसरे तिसरे कोणी नसून माझे जावई बापू निघाले. हा क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय होता. जुने धागे जोडले. जावई बापू आणि मी जेव्हा एकमेकांना भेटलो तेव्हा फेसबुक फ्रेंड म्हणून असलेली औपचारिकता लगेच गळून पडली. कुटुंबाचे नाते समोर आल्याने जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आणि गप्पा खऱ्या अर्थाने रंगल्या. नात्यातील उबदारपणा आणि जिव्हाळा त्वरित जाणवला. आनंदाची लहर. माझ्या परिवारालाही या भेटीचा आणि या विलक्षण योगायोगाचा खूप उल्हास वाटला. निष्कर्ष. हा अनुभव सिद्ध करतो की सोशल मीडिया, फेसबुक केवळ माध्यम आहे. ते अनोळखी लोकांना जोडते, पण नात्याची खरी किंमत आणि आनंद हा प्रत्यक्ष भेटीत असतो. फेसबुक मित्रतात कधी कधी गूढ दडलेले असते, हे खरे आहे. माझ्या बाबतीत ते गूढ म्हणजे माझ्या कुटुंबातील जावई बापूंची ओळख होती. या भेटीने आभासी मैत्रीचे रूपांतरण खऱ्या रक्ताच्या आणि जिव्हाळ्याच्या नात्यात झाले आणि माझा आनंद खऱ्या अर्थाने द्विगुणित झाला. नात्यांमधील हा अनपेक्षित आणि गूढ योग आयुष्यभर लक्षात राहील. रामदास सोनवणे, अहमदाबाद.